जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
माथाडी मापारी कामगारांना प्रचलित पद्धतीनं काम आणि मजुरी देण्यात यावी. शासन परिपत्रकानुसार सटाणा, नामपूर, नाशिक बाजार समित्यांमध्ये माथाडी कामगारांना काम करण्याची मंजुरी न देता आदेश डावलले जात असल्यासंदर्भात कार्यवाही करण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं आजपासून आमरण साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान याबाबत आंदोलकांकडून अधिक माहिती देण्यात आली आहे.
लेवी ही व्यापाऱ्यांनी द्यावी अशी कायद्याची तरतूद असताना देखील व्यापाऱ्यांनी लेवी देऊच नये या अनुषंगाने व्यापाऱ्यांनी हा हे आडमुठं धोरण घेतलेलं आहे आणि त्यामुळे आम्हा सर्व बाजार समितीमधील माथाडी मापारी कामगारांवर या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. खरं तर लेवीची बाब ही न्यायप्रविष्ट असून अजूनपर्यंत तिचा पूर्णपणे न्यायनिवाडा झालेला नाही, तरी व्यापारी असोसिएशनने हे आडमुठे धोरण धरलेलं आहे. त्याचप्रमाणे खाजगी बाजार समितीमध्ये देखील महाराष्ट्र शासनाच्या कृषी उत्पन्न बाजार समिती कायद्यानुसार प्रचलित पद्धतीने माथाडी मापारींना काम देण्यात यावं अशी तरतूद आहे. असं असून देखील शासनाने वेळोवेळी आदेश केल्यानंतर, त्याचप्रमाणे उच्च न्यायालयाने सुद्धा वेळोवेळी आदेश दिल्यानंतरही व्यापारी त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्यामुळे गेल्या चार महिन्यांपासून आम्ही सर्व माथाडी कामगार हे बेज बेरोजगार झालेलो आहोत. आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. जर का शासन स्तरावरती यावरती कुठला तोडगा निघाला नाही किंवा ठोस निर्णय झाला नाही आणि व्यापाऱ्यांनी आम्हाला आमचं काम मिळू दिलं नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, हे मी आज या मीडियाच्या माध्यमातून आपणास सांगत आहे. धन्यवाद.
नाव जगदीश बबन खरे, माथाडी कामगार, नामपूर मार्केट मापारी. आज जो साखळी उपोषणाचा पहिला दिवस आहे, कारण एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून तर आज एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत माथाडी कामगारांना काम नाही म्हणून, याचं कारण असं, माथाडी कामगारांची जी लेवीची मजुरी होती ती व्यापाऱ्यांकडे घेणं होती, तिचा निकाल कामगारांकडून लागला. कामगारांना आयुक्तांनी नाशिक जिल्ह्यात त्यांनी व्यापाऱ्यांना लेवी महामंडळ आपल्या बोर्डात भरा, परंतु नाशिक जिल्ह्यातील सर्वच व्यापाऱ्यांनी बोर्ड लेवी न भरता जी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या काटा पावतीतून जी मजुरी मिळत होती कामगारांना ती देणंच एक एप्रिल पासून बंद केलंय. म्हणून एक एप्रिल तर आजतागायत आजपर्यंत सर्व माथाडी कामगार बेरोजगार झालेले आहेत. कामगारांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, रोजच्या दैनंदिन जीवनावर उपासमारीची वेळ आहे. परंतु निवेदनं, आंदोलनं सनदशीर मार्गाने हे आंदोलनं चालू आहेत. डी डी आर असतील, जिल्हाधिकारी असतील, उपाय कामगार उपायुक्त असतील, यांनी प्रचलित पद्धतीने कामगारांना काम द्या. परंतु आजपर्यंत या आदेशांना नाशिक जिल्ह्यातील व्यापारी हे केराची टोपली दाखवतात आणि कोणत्याही प्रकारे कामगारांना काम देत नाही, काम मिळू देत नाही. याचं कारण असं आहे, जर प्रचलित पद्धतीने पावती फाडली तर व्यापाऱ्यांवर लेवीची रक्कमचा पुन्हा बोजा पडेल की काय, अशी अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे ते आम्हाला कामापासून आम्ही वंचित आहोत. तसेच शासनाने शासनाच्या नवीन धोरणानुसार बऱ्याच ठिकाणी बाजार समित्या, खाजगी बाजार समिती सुरू झालेल्या आहेत. आमचं नामपूर असेल, करंजाड असेल, सटाणा असेल, या ठिकाणी अगदी जवळच खाजगी बाजार समित्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्येही कामगारांना काम मिळालं पाहिजे. परंतु माथाडी ॲक्ट एकोणीसशे एकोणसत्तरनुसार खाजगी जरी बाजार समित्या असल्या असल्या तरी नोंदीत कामगारांना त्या ठिकाणी काम दिलं गेलं पाहिजे, असा शासनाचा कायदा आहे. परंतु आम्हाला कामापासून वंचित ठेवलं जातं. म्हणून आमच्यावर मोठ्या प्रमाणात बेरोजगारीची वेळ आलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही इथं आजपासून साखळी उपोषणाचा कार्यक्रम लावलेला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील. योग्य तो तोडगा शासनाने निर्णय घ्यावा, नाहीतर हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल, अशी मी कामगार युनियनच्या वतीने अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.